राज्याची महसुली तूट कमी करण्यासाठी खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा संकल्प राज्य सरकारने केला असून दहा हजार कोटी रुपयांनी महसुली तूट कमी होईल असा विश्वास मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. अंतरिम अर्थसंकल्पावरील चर्चेला प्रभारी मंत्री म्हणून उत्तर देताना ते आज विधानपरिषदेत बोलत होते. राज्याचं उत्पन्न वाढवण्यामध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे. उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये दोन ते पाच हजार कोटींची वाढ यावर्षी झाली असल्याचं केसरकर म्हणाले. या अंतरिम अर्थसंकल्पात वंचित आणि उपेक्षित घटकांना न्याय देण्याचा सरकारने प्रयत्न केला आहे, तर धनगर समाजासाठी असलेल्या बावीस योजनांसाठी या अर्थसंकल्पात एकशे बेचाळीस कोटी रुपयांची तरतूद केल्याचं सांगत केसरकर यांनी विरोधकांचे यासंदर्भातले आरोप फेटाळून लावले. राज्याचे मंत्री दादा भुसे आणि शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्यात विधानभवनात बाचाबाची झाल्याच्या मुद्द्यावरून उपसभापती नीलम गोऱ्हे आणि विरोधकांमध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली आणि उपसभापतींनी उद्विग्न होऊन कामकाज एक तासासाठी तहकूब केलं. मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात विधानभवनाच्या द्वारमंडपाजवळ चर्चा सुरू असताना बोलण्याचा स्तर उंचावला असं चौकशीच्या माध्यमातून समोर आल्याचं उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. आणि दुरुस्तीच्या कामामुळे सीसीटीव्ही बंद असल्यामुळे चित्रीकरण उपलब्ध नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. विधिमंडळातील बातम्यांचं वार्तांकन अतिरंजित न करता वस्तुनिष्ठ करावं असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. भुसे आणि थोरवे यांच्यात कोणतीही बाचाबाची झाली नाही, केवळ चर्चा करत असताना आवाज वाढला असं मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं. दोघांमधील गैरसमज दूर झाला आहे असं ते म्हणाले. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गास दहा टक्के आरक्षण देणाऱ्या विधेयकासह महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार चोवीसला राज्यपालांनी मंजुरी दिल्याचं सदनात जाहीर करण्यात आलं. विधानसभेने संमत केलेलं महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान विधेयक विधानपरिषदेत आज मंजूर करण्यात आलं.